आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे वॉटर थेरपीबद्दल. ही थेरपी म्हणजे नेमकी काय, तर मैत्रिणींनो, ह्याचा अर्थ एका वाक्यात आपण सांगतो. म्हणजे एक काचेचा ग्लासामध्ये आपण ग्लासभर पाणी घ्यायचे आहे आणि त्या पाण्याकडे आपण पाहत आपण आपली जी इच्छा आहे, ती काही मनोकामना आहे, जे काही व्हावं असे वाट आपल्याला वाटते ते आपण फक्त बोलून दाखवायचे आहे वर्तमान काळात आणि त्यानंतर आपण ते पाणी प्यायचे आहे. ही वॉटरथेरपी आपण आपला आपल्या घरातील लोकांसाठी देखील वा आपण करू शकता. जसे की तुम्ही तुमच्या मुलाला तुम्ही जर तो अभ्यास करत नाही तर तो चांगला अभ्यास करत आहे आणि त्याला परीक्षेत यश मिळणार आहे, असे आपण त्या पाण्याकडे पाहून बोलायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही ते पाणी आपण आपल्या मुलाला आपण प्यायला द्यायचे आहे. अशा पद्धतीने ही वॉटर थेरपी करतात. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या वॉटर थेरपीमध्ये लोकांना खरंच यश मिळते का, खरंच त्यांच्या मनासारखे घडते का? तर ह्या प्रश्नाचे उत्तर फक्त ह्यावर अवलंबून असते की तुम्ही ही थेरपी किती विश्वासाने करता आहात. तुमचा जितका प्रबळ विश्वास असतो तितकी ह्या पाण्यात ती ऊर्जा सम्मिलित होते आणि हे पाणी प्रभारित बनते. थोडक्यात सांगायचे झाले तर ह्या थेरपीमध्ये पाण्याला प्रभारी बनवले जाते. ह्यासाठी एक सोपी पद्धत आपण सांग जाणून घेऊया. तर जेव्हा तुम्ही एखादा पाण्याचा ग्लास घेता आणि तुम्ही त्या पाण्याकडे पाहून बोलता तेव्हा तुम्ही तुमचे बोलणे होण्यापूर्वीच तुम्ही तुमचे इष्टदेवतांचे ध्यान करा. त्या देवदेवतांचे मंत्र असतील तर ते म्हणा किंवा तुमची ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाचे नामस्मरण करा. मंत्र माहीत असेल तर त्या मंत्राचं पाठ करा.
तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर तुम्ही स्वामींच्या नामाचा जप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्ही पहिला जप करावा. त्यानंतर आपण त्या पाण्याकडे पाहत आपण आपली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. जसे की आपण सर्व गोष्टी बोलताना त्या आधीच झालेल्या आहेत असे बोलायचे आहेत. म्हणजे इच्छा व्यक्त करताना आपण ती जणू इच्छा पूर्ण झालेली आहे, पॉझिटिव्ह बोलायचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही जर वॉटर थेरपी केली तर ती तुमची वॉटर थेरपी नक्कीच यशस्वी होणारच. जितक्या जास्त वेळा आपण ही थेरपी कराल तेवढ्या लवकर आपली ही थेरपी यशस्वी होईल. आणि हा महत् ह्या महत्त्वाची सूचना की ह्यासाठी आपण काचेचा ग्लास वापरायचा आहे, दुसरा कोणता ग्लास वापरू नये. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.